नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत कुरकुरीत अनारसे कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी अर्धा किलो घेतले आहे पटणी तांदूळ. कोणताही तांदूळ घ्या, पण जुना तांदूळ घ्या. आणि हा दोन ते तीन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे स्वच्छ पाण्याने. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला अठ्ठेचाळीस तास भिजवायचा आहे. जर वातावरण थंड असेल त्या ठिकाणी आपल्याला तीन दिवस भिजवायचा आहे, नाहीतर इथे दोन दिवसच भिजवायचा आहे. तिसऱ्या दिवशी तांदूळ काढायचा आहे आपल्याला. आता हे पाणी आहे ना रोज आपल्याला बदली करायचं आहे. तर पहिल्या दिवशी पाहू शकता थोडासा फेस आलेला आहे. चार ते पाच वेळा बदलायचा आहे. असं दाखवल्याप्रमाणे धुवून घ्यायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे. हा एक दिवस झाला. आता दुसऱ्या दिवशी पण आपल्याला ह्याच पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचं आहे. फक्त जास्त धुवायला लागतं, कुजण्याची प्रक्रिया चालू होते, त्याच्यामुळे त्याचा वास येतो, तो वास कमी करायचा आहे म्हणून धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चाळणीत काढून घ्यायचं आहे पाच मिनिटासाठी. ह्या पाच मिनिटामध्ये आपण गूळ कापून घ्यायचा आहे. तर मी चारशे पन्नास ग्रॅमचा गूळ आहे ना, याच्यातला निम्माच गूळ कापून घेणार आहे किंवा किसून घ्यायचा आहे. आता बेडशीटची चार घडी करायची आहे, पंखा लावायचा आहे वरती आणि याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि फक्त दहा मिनटं सुकवून द्यायचे आहे. जास्त सुकवायची गरज नाही आहे. आणि दहा मिनटामध्ये दोन ते तीन वेळा याच्यावरून हात फिरवून घ्यायचा आहे आणि आपल्याला जाणवतं आहे की आपल्या हाताला जरासुद्धा पाणी लागलेलं नाही आहे. जर पाणी लागत असेल तर अजून थोडंसं सुकवून द्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटलं जात नाही पण वाटून घ्यायचं आहे. आता चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं आहे, मैद्याच्या चाळणीने. तर चाळून झालेलं आहे. जे जाडसर आहे ते परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्या, नाहीतर मग टाकून द्या. आता याच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा करून गूळ टाकायचा आहे. आपल्याला फक्त गोळा तयार होईल इतकाच गूळ घालायचा आहे. जसा गोळा तयार झाला की गूळ बंद करायचा आहे टाकायचा. तर तर गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाच टेबलस्पून टाकायचा आहे तूप. तुपामुळे अनारसे एकदम खुसखुशीत बनतात म्हणून पाच टेबलस्पून तूप घालायचं आहे अर्धा किलोसाठी, खूप जास्त पण घालायचं नाही आहे. आता परत दोन्ही हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरवंटा घ्यायचा आहे किंवा जाड वजनदार काय असेल त्याने असं हलकं हलकं कुटून घ्यायचं आहे. वरती पंखा पण लावायचा नाही, म्हणजे लवकर पीठ आपलं तयार होईल. एक दहा पंधरा फटके मारायचे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही. परत आपण याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे.
मिक्स करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. आता याच्यामध्ये एक चमचाभर सुंठ पावडर टाकायची आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये सुंठ पावडर टाकायची आणि अर्धा चमचा जायफळ पावडर टाकली आहे. आता हे परत छानपैकी मिक्स करून घ्यायचं. असं हाताने मिक्स केलं ना, तांदूळ ओलसर असतात त्याच्यामुळे लवकर गोळा तयार होतो. आता परत एकदा कुटून घ्यायचा आहे. आणि पीठ तयार करत असताना आपण फक्त पिठाकडेच लक्ष द्यायचं, म्हणजे लवकर पीठ तयार होतं. एकांतामध्ये असं पीठ तयार करून घ्यायचं चांगलं. पन्नास वेळा उठत राहिलात आणि मग ते पीठ सुकून जाणार, व्यवस्थित होत नाही. म्हणून पहिला गोळा व्यवस्थित तळून घ्यायचा. जेव्हा आपल्याला निवांत वेळ असेल ना तेव्हाच अनारशाचं पीठ तयार करायला घ्यायचं. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्ही टाकून सुद्धा हे पीठ तयार करू शकता. पण मिक्सरच्या भांड्यात टाकलं तर पीठ कधी कधी पातळ होतं, त्याच्यामुळे मी ही सोपी पद्धत आहे. म्हणजे पीठ पण पातळ होणार नाही, अनारसे पण चांगले कुटल्यामुळे खुसखुशीत होतात. आणि सगळा गूळ आहे ना तो फोडून घ्यायचा, किसून घ्यायचा किंवा गूळ बारीक कापून घ्यायचा आणि दाखवल्याप्रमाणे. आणि पाहू शकता आपलं पीठ आता जवळजवळ तयार होत आलंय. जर तुम्हाला असं वाटत असेल गोळा तयार नाही झाला तर थोडासा गूळ अजून वाढवायचा आहे. तर मी याला टोटल आहे ना गूळ पाव किलो गूळ वापरलेला आहे. अर्धा किलोसाठी पाव किलो गूळ लागला आहे. तांदूळ जर सुकला तर पन्नास ग्रॅम गूळ एक्स्ट्रा लागेल किंवा गूळ कोरडा असतो तरीसुद्धा गूळ जास्त लागेल. आता आपल्याला याचे गोळे तयार करायचे आहेत आणि डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे चार दिवस, आणि चार दिवसानंतरच डबा उघडायचा आहे. जर फ्रीजमध्ये तुम्ही पीठ ठेवलं तर फ्रीज दोन तीन महिने पीठ राहतं. जर तुम्ही बाहेर ठेवलं तर तीन आठवड्यापर्यंत पीठ राहतं. थंड हवेचं ठिकाण असेल तर दोन दोन महिनेसुद्धा पीठ बाहेर राहतं. तर बघा दोनशे एकोणीस ग्रॅम गूळ लागला आहे, म्हणजे पाव किलोसुद्धा गूळ मी वापरला नाही जास्त, साडेचारशे ग्रॅम गूळ होता. आता मी चार दिवसानंतर पाहू शकता डबा उघडलेला आहे आणि पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. आता आपल्याला जेवढं अनारसे बनवायचे तेवढंच पीठ बाहेर काढून घ्यायचं, परत मळायचं आहे. हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. थोडीशी ताकद लावायला लागते किंवा मग कुटून घ्यायचं परत थोडंसं. आणि जर कुटायचं पण नसेल तर याच्यामध्ये एक चमचा साय किंवा मग एक चमचाभर दूध घालायचं आहे. एवढ्या पिठाला एक चमचाभर साय भरपूर होते. लागली तरच टाका, नाही तर टाकू नका. काही लोकं केळं वापरतात, दही वापरतात, पण अनारसे जास्त दिवस टिकत नाही, तिसऱ्या चौथ्या दिवशीच वास येतो. आता गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला, तर गोळेसुद्धा छान होतात आहे. पहिल्यांदा गोळे करून घ्या, आपल्याला किती अनारसे छोटे मोठे करायचे त्या हिशोबाने.
त्याच्यानंतर खसखस घ्यायची आहे आणि खसखसीवर असे थापून घ्यायचे आहेत. हे बघा दाखवल्याप्रमाणे खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही करायचा, मीडियम आपल्याला पाहिजे पुरीसारखा. तर असे अनारसे आधी बनवून घ्यायचे सगळे, म्हणजे आपल्याला तळायला एकदम सोपं जातं. आणि आपण गूळ कमी वापरलेला आहे, गूळ जर जास्त वापरला गेला तर अनारसे एकदम कडक होतात, मग खाता पण येत नाही. तर मी तूप गरम करून घेतलेलं आहे आणि तुपामध्ये अनारसा तळत आहे. ज्यांना तूप आवडत नाही त्यांनी तेलामध्ये तळा, पण अनारसा हा तुपातच तळलेला चांगला लागतो. आणि दाखवल्याप्रमाणे तूप अनारशावर सोडून घ्यायचं आहे, खसखसीचा भाग वर ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जास्त कडकडीत तेल किंवा तूप नको आहे. आणि असं मंद आचेवर छानपैकी गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि अनारसे अजिबात तेलामध्ये किंवा तुपामध्ये उलटे करायचे नाही आहेत, खसखसीचा भाग वरतीच ठेवायचा आहे. आणि मस्त आपला अनारसा तयार झालेला आहे. गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. ह्याच पद्धतीने सर्व अनारसे तळून घ्यायचे आहेत. माझे सर्व अनारसे तळून झालेले आहेत आणि पाहू शकता जरासुद्धा अनारसा करपलेला नाही आहे. हे बघा मस्तपैकी आपले अनारसे तयार झालेले आहेत. तोडून दाखवते, एकदम खुसखुशीत कुरकुरीत अनारसे बनतात. पहिल्यांदा जर बनवत असाल तर पहिल्यांदा पाव किलोचेच बनवा अनारसे, म्हणजे तुमचे अनारसे पण बिघडणार नाही, व्यवस्थित होतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.